नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
कल्याण येथील रेल्वे हॉस्पिटलमध्ये चक्क साप शिरला. बदलत्या वातावरणामुळे व अवेळी होत असलेल्या पावसामुळे मानवी वस्तीमध्ये ठिकठिकाणी साप निघत आहेत. अशीच घटना कल्याण रेल्वे हॉस्पिटलमध्ये घडली. चक्क हॉस्पिटलच्या पहिल्या मजल्यावर साप निघाल्याने हॉस्पिटल कर्मचाऱ्यांची धावपळ झाली. तेव्हा त्यांनी वॉर फाउंडेशनचे प्राणीमित्र सतीश बोबडे यांना संपर्क केला. तेव्हा त्यांनी प्राणीमित्र तन्मय माने व साहस बोबडे यांच्यासोबत हॉस्पिटलला जाऊन सापाचा सुखरूप बचाव केला व पकडलेला साप हा धामण जातीचा बिनविषारी सर्प असून त्याच्यापासून मानवाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही अशी माहिती देऊन जनजागृती केली. सदर सर्प हा लवकरच योग्य ती वैद्यकीय तपासणी करून वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली निसर्गमुक्त करण्यात येईल असे सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.